नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Laturpropertyadda. आज आपल्याकडे जुना रेणापूर नाक्यापासून गेल्यानंतर दीपज्योतीनगर लोकेशनला आपल्याकडे रोहाऊस विक्रीसाठी आलेला आहे. खालच्या साईडला एक हॉल किचन बेड आहे, वरच्या बाजूला एक मास्टर बेडरूम आहे. टू बी एच के आहे, विथ फर्निचर आहे. रेट पंचावन्न लाख रुपये आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल तर आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे रो हाऊस पाहायला मिळू शकतं. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Laturpropertyadda. आज आपल्याकडे दीपज्योतीनगरच्या लोकेशनमध्ये, दीपज्योतीनगरचं जे लोकेशन आहे ते रेल्वे स्टेशन चौकाच्या अलीकडला परिसर आणि जुना रेणापूर नाक्यापासून आल्यानंतर आपण इंडियानगर लागते. इंडियानगरच्या पुढचा जे चौक आहे तो भास्कर नगर आहे. भास्कर नगरच्या पुढे दीपज्योतीनगर आहे. त्या लोकेशनमध्ये आपल्याकडे हे रो हाऊस विक्रीसाठी आलेले आहे. जागा जी आहे अठरा बाय चाळीस आहे, सातशे वीस स्क्वेअर फूट आहे, फुल फर्निचर आहे, पंचावन्न लाख रुपये रेट आहे. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला लोन करून घ्यायचं असेल तर तेही फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. महाराष्ट्र ग्रामीण बँकेचं याच्यावरती लोन आहे. ज्यांना कुणाला हे रो हाऊस पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळेल. समोरील बाजूला बघू शकता किचनला देखील संपूर्ण फर्निचर केलेलं आहे. या बाजूला बघू शकता तुम्ही किचनचं फर्निचर. खूप सुंदर इंटेरियर या ठिकाणी केलेलं आहे समोरच्या बाजूला आणि फुल फर्निचर आहे. संपूर्ण फर्निचर जे आहे ते लेटेस्टमध्ये केलेलं आहे. <clears throat> गावाकडे शेतीला शेत लागून निघाल्यामुळं या ठिकाणी विक्री करत आहेत, नाहीतर स्वतः राहण्यासाठी खूप सुंदर आणि स्वतः बनवून घेतलेले रो हाऊसेस आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा, आपल्या ऑफिसला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.